मंडळी, मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता swargate बस स्थानकावर जे काही घडलं त्याने पुणे शहर सुन्न झालं असून महिला आणि मुलींमध्ये प्रचंड भीतीचं व दहशतीचं वातावरण आहे. रस्त्यावरून फिरायचं की नाही, कामावर जायचं की नाही, बस, रिक्षा, कॅबने प्रवास करायचा की नाही, घरातून बाहेर पडायचं की नाही अशी चिंता त्यांचं मन खातीये. काल त्या घटनेची सगळी आपबीती समोर आल्यावर आज त्याबद्दल शेकडो संतापजनक प्रतिक्रिया समोर येत आहे. दरम्यान त्या तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या वेदना ताज्या असतानाच पुण्यातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. Kalyani Nagar परिसरात कॅब चालकाने एका सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेसमोर कॅबमध्येच अश्लील कृत्य केल्याचं समोर आलेलं आहे. पुणे शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढल्याचं चित्र दिसत असताना या अशा घटनांनी पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. नेमकं काय घडलंय कल्याणी नगरमध्ये, त्याचाच हा आढावा. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सदर घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याणी नगरमधील हा धक्कादायक प्रकार एकवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेसात वाजता घडला. कल्याणी नगरमधील एका कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करणाऱ्या एका एक्केचाळीस वर्षीय महिलेने मोबाईल ॲपवरून कॅब बुक केली होती. त्या महिलेला पिकअप करण्यासाठी संगमवाडी रोडवर कॅब आली होती. कॅब ड्रायव्हरने त्यांच्याकडे ओटीपी मागितला. दरम्यान ओटीपीच्या डिटेल्स देऊन त्यांचा प्रवास सुरू झाला. थोडा प्रवास झाल्यानंतर कॅबने वेग पकडला. दरम्यान मागील सीटवर बसलेल्या त्या महिलेला तो कॅब ड्रायव्हर कार चालवताना काहीतरी विचित्र प्रकार करत असल्यासारखं वाटलं. त्यांनी निरखून पाहिलं असता गाडी चालवत असताना तो आरोपी तरुण ड्रायव्हर रिअर व्ह्यू मिरर मधून त्यांच्याकडे पाहत असल्याचं त्यांनी हेरलं. मात्र पुढील प्रकाराने त्या महिलेला धक्काच बसला. रिअर व्ह्यू मिरर मधून त्या पीडित महिलेकडे पाहून ड्रायव्हरने अश्लील कृत्य करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे भयभीत झालेल्या महिलेने आधी आरडाओरडा करून लगेच कार थांबवण्यास सांगितलं. दरम्यान त्या महिलेने गोंधळ घालण्यास सुरुवात केल्याने चालकाने कॅब थांबवली. महामार्गावर कॅब थांबवून त्या महिलेने थेट खडकी पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी महिलेकडून कॅब बुकिंगचा तपशील आणि वाहन क्रमांक घेतला. त्या आधारे कॅब मालकाचा शोध लागल्यावर चालकाला अटक करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चोरमले यांनी दिली. दरम्यान खडकी पोलिसांचे निरीक्षक गजानन चोरमले यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सुमित कुमार हा मूळचा उत्तर प्रदेशातील उन्नाव येथील आहे. आरोपी नुकताच मुंबईतून पिंपरी चिंचवडला कामासाठी आला होता. आरोपी नुकताच मुंबईतून पिंपरी चिंचवडला कामासाठी आला होता. पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्या आरोपीने यापूर्वीही असे काही प्रकार केले आहेत का याचा तपास आता पोलीस करत आहेत. मात्र swargate पाठोपाठ आता हा प्रकार समोर आल्याने पुण्यातील अशा पद्धतीच्या गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ होत असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याची चर्चा सर्वसामान्यांमध्ये सुरू झालेली आहे. अनेकांच्या मनात घरातील एकट्या दुकट्या महिलेला, मुलीला घराबाहेर पाठवताना प्रश्न निर्माण होऊ लागलेत.
मुलींना पुण्यात कामाला पाठवायचं की नाही इथपासून चिंता वाढलेली आहे. सध्या swargate प्रकरणाबद्दल बोलायचं झाल्यास swargate बस डेपोतील शिवशाही बसमध्ये अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी दत्ता गाडे फरार असून त्याला पकडून देणाऱ्याला पोलिसांनी एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्यानंतर आता दत्ता गाडे त्याच्या गुनाट गावाशेजारील उसाच्या शिवारात लपून बसल्याची चर्चा आहे. पोलिसांनी आता ड्रोनद्वारे आजूबाजूच्या शेत शिवाराची छाननी सुरू केली. विशेष म्हणजे गाडेवर यापूर्वीही विविध प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आलेली आहे. दत्ता गाडेवर शिरूर, शिक्रापूर, अहिल्यानगर या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. ज्येष्ठ महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तो लुबाडण्याचे काम करायचा. दत्ता गाडेच्या घरची परिस्थिती बेताची असून घरी आई वडील, पत्नी, मुलगा आणि एक भाऊ असा परिवार आहे. पुणे पोलिसांनी swargate प्रकरणात दत्तात्रय गाडेचा भाऊ, पत्नी आणि आई यांचा जबाब नोंदवलेला आहे. आता दत्ता गाडेला कायद्याने नेमकी कोणती शिक्षा मिळाली पाहिजे? पुण्यातील मुली महिलांच्या सुरक्षेसाठी अजून सरकारने कोणत्या उपाययोजना कराव्यात असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.